करगणी आटपाडी तालुक्यातील छोटंसं गाव, पण इथं सहा नोव्हेंबर रोजी दुपारी एक अशी कारवाई झाली की सगळ्यांचं कान टवकारलं गेलं. अन्न व औषध विभागाने बाजार पटांगणात विजयसिंह ट्रेडर या दुकानावर धाड टाकली आणि तब्बल बत्तीस हजार आठशे बत्तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. त्यात काय होतं? विमल पान मसाला, व्ही वन सुगंधी तंबाखू, आर एम डी एम सुगंधी, दिनाजी तीनशे वीस आणि राजू इलायची. एकूण साडेबावीस किलो इतका प्रतिबंधित माल पकडला. पण प्रश्न असा आहे, ही कारवाई खरी कायद्याची होती का, की दबावाखाली करण्यात आलेली? स्मिता हिरेमठ यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई झाली आणि रोहित बाळासाहेब माने याच्या विरोधात गुन्हा दाखलही झाला. इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण खरी गोष्ट सुरू होते त्यानंतर. अन्न आणि औषध विभागाने काल करगणीमध्ये अ, कारवाई केलेली आहे. कारवाई अ, स्तुत्य आहे, अ, कारण जी कारवाई झालेली आहे ती अ, ठीकच आहे. परंतु कारवाई झाल्यानंतर जो अन्न औषध विभागा अ, विभ- विभागाचा जो अ, व्यवहार आहे तो मात्र अ, फार संशयास्पद दिसतोय. कारण अ, ही कारवाई झाल्यानंतर अ, कुठेही अ, त्याची वाच्यता करण्यात आली नाही आणि जेव्हा अ, माहिती झाल्यानंतर अ, संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र अ, संबंधित अधिकारी जे आहेत ते सुद्धा अ, जे आहे प्रतिसाद देण्यास तयार नाहीत. त्यामुळं कुठेतरी संशय अ, बळावतो की अ, हे अन्न आणि औषध विभाग अ, नेमकं करतंय तरी काय? कारण जर केलेली चांगली कारवाई आहे आणि त्या कारवाईची माहिती जर हे लोक पुरवत नसतील तर संशय मात्र नक्कीच येतो. यांचा यांचा जो हेतू आहे त्याच्यावरती संशय अ, आल्याशिवाय राहत नाही. सदर कारवाईची अधिकृत माहिती पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात आली. होय, ना कोणतं प्रेस नोट, ना कोणतं अधिकृत निवेदन. आम्ही स्वतः या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर दिवसभर अधिकारी स्मिता हिरेमठ यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. पन्नासपेक्षा जास्त वेळा फोन केला, दोन वेळा मेसेज केलं, पण प्रतिसाद शून्य. वरिष्ठ अधिकारी सुट्टीवर आणि कारवाई करणारे अधिकारी उत्तर देण्याच्या सुट्टीवर. प्रश्न असा आहे की जेव्हा एखादी कारवाई कायद्याच्या चौकटीत होते तेव्हा अधिकारी स्वतः पुढे येऊन श्रेय घेतात. मग यावेळी मौन का? लोकांच्या मनात संशय वाढत चाललाय. ही कारवाई खरंच नियमानुसार झाली का, की एखाद्या विरोधकाच्या दबावाखाली कोणीतरी अडचणीत आणण्यासाठी केली गेली, किंवा आरोपीकडून ठरलेला हप्ता न मिळाल्याने अन्न औषध विभागाने अचानक धाड टाकली? अन्न व औषध विभागाविरुद्ध अशा तक्रारी नवीन नाहीत. नमुने घेतले जातात पण अहवाल येत नाही. तक्रारी केल्या जातात पण कारवाई होत नाही. आणि आज अचानक एवढी मोठी कारवाई, तीही गोपनीयतेच्या पडद्यामागे.
हा प्रश्न आता करगणीचा नाही, तो संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या प्रशासनाला विचारला जातोय. आमचा एकच सवाल, जर कारवाई खरी आणि पारदर्शक असेल तर अधिकारी मौन का बाळगत आहेत? आणि जर काही दडलेलं असेल तर सत्य बाहेर येईपर्यंत आमचा कॅमेरा थांबणार नाही. करगणीतील ही कारवाई होती अन्न आणि औषध विभागाची की कोणाचा तरी व्यक्तिगत अजेंडा? उत्तर हवाय आणि ते लवकरच मिळायला हवं.